भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक 10 सेक्टर 5 आणि 8 कोपरखैरणे विभागात विविध नागरी सुविधा कामांचा शुभारंभ झाला. समाजसेवक व भाजपा कोपरखैरणे मंडळ अध्यक्ष रॉबिन मढवी आणि माजी नगरसेविका लता मढवी यांच्या पुढाकारातून निसरण वाहिनी बसवण्याच्या कामाचे भूमिपूजन माजी खासदार संजीव नाईक यांच्या हस्ते पार पडले. या कामासाठी मंत्री गणेश नाईक यांच्या आमदार निधीबरोबरच सर्वसाधारण निधीचा देखील वापर करण्यात आला आहे. यावेळी माजी नगरसेविका लता मढवी, संदीप म्हात्रे, शंकर मोरे, सायली शिंदे, रॉबिन मढवी, भालचंद्र मढवी, दाजी सनस तसेच प्रभागातील अनेक नागरिक व युवक उपस्थित होते. नारळ फोडून व पूजा करून कामाचा शुभारंभ करण्यात आला.
आज सेक्टर 5, 7, 8 कोपरखैरणे लतिकाताई मढवी यांच्या माध्यमातून या प्रभागामध्ये पाण्याचे नवीन पाईपलाईन्स, सिवरेजचे, मलनिसारांचे नवीन पाईपलाईन अनेक दिवसांपासून इथल्या जनतेची मागणी होती आणि माननीय नाईकसाहेबांच्या सहकार्याच्या माध्यमातून त्यांचा पाठपुरावा सातत्याने होता. Navi Mumbai महापालिका माननीय आयुक्त प्रशासन यांना आम्ही धन्यवाद करतो की जनतेची मागणी या ठिकाणी त्यांनी मान्य केली. आज ह्या सर्व कामांचा शुभारंभ होताना आमच्या इथल्या नागरिकांना आनंद या गोष्टीचा झाला आहे की सिवरेजचे अनेक वेळा इथे प्रत्येक आठवड्याला स्वच्छता करायला लागायची, पाण्याचं प्रेशर कमी असायचं आणि म्हणून या सर्व दृष्टिकोनातून ती समस्या लवकरच दूर होणार आहे. आणि म्हणून मी माननीय नाईक साहेबांचं, माननीय लताताईंचं या ठिकाणी धन्यवाद करतो. आमचे सहकारी या ठिकाणी शंकरराव मोरे, आमच्या सायलीताई या ठिकाणी असलेले संदीपजी म्हात्रे कुठे गेले, संदीपजी म्हात्रे, नगरसेवक, पदाधिकारी आणि इतर सर्व लोकांचं हेच काम चालू आहे. सायलीताई त्यांच्या प्रभागामध्ये काम करण्याचा सातत्यानं प्रयत्न करत आहेत. अनेक विषय त्यांनी हाताळलेले आहेत. संदीप म्हात्रे यांनी त्या ठिकाणी त्यांच्या प्रभागामध्ये अनेक विषय हाताळलेले आहेत. सातत्यानं पाठपुरावा चालू आहे. दाजी सणस हे सुद्धा या ठिकाणी प्रभागामध्ये विविध प्रकारचे कार्यक्रम, कामं पाठपुरावा करत आहेत आणि त्याच्यामुळे Navi Mumbai मध्ये आता सर्व विषय हे मार्गी लागत आहेत, याचा नक्कीच जनतेला आनंद आहे, आम्हालासुद्धा आनंद आहे. आणि पालिका प्रशासन या ठिकाणी सतर्क राहून लोकांचे आता पावसाळा संपल्यामुळे खरं म्हणजे लवकरच कामं होणार होती, परंतु पावसाळा थोडा उशिरा झाल्यामुळे लोकांना या समस्या दूर करण्यासाठी आम्हाला उशीर झाला. पुन्हा मान्य महानगरपालिकेचं आणि गणेशजी नाईक साहेबांचं जनतेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी खूप खूप आभार व्यक्त करतो.
लता मढवी आणि रॉबिन मढवी यांच्या कार्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
मला आनंद आहे की लताताई आणि रॉबिन हे सातत्यानं जनतेच्या हृदयामध्ये असलेले ही मंडळी आहेत. मग तो वॉटर गटर मीटरच्या पलीकडे नुसतं हेच नाही तर माणुसकीचा धर्म जपणारी ही सर्व मंडळी आहेत. लोकांच्या सुखदुःखामध्ये जातात, त्यांना काय इतर असे काही विषय असतील तर सर्व प्रकारच्या विषयांमध्ये ही मंडळी जात असतात आणि हेच माननीय गणेशजी नाईक साहेबांनी शिकवलेलं आहे. भारतीय जनता पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता, पदाधिकारी यासाठी सजग आहे की कशा पद्धतीनं लोकांची कामं होतील. 80% समाजकारण आणि 20% राजकारण ही उक्ती घेऊन भारतीय जनता पक्ष त्यांचे सर्व नगरसेवक, पदाधिकारी काम करत आहेत. आणि म्हणून Navi Mumbai च्या जनतेनं माननीय नाईक साहेबांच्या विचाराला, माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या विचाराला, मोदी साहेबांच्या हात बळकट करण्यासाठी आम्हाला सहकार्य करतात, त्याबद्दल आम्ही Navi Mumbai जनतेचा खूप खूप आभार व्यक्त
दरम्यान 14 नोव्हेंबर बालदिनाच्या निमित्ताने प्रभागातील लहान मुलांना लाडू वाटप करून बालदिन साजरा करण्यात आला. लहान मुलांच्या चेहऱ्यावर आनंद व स्मित हास्य फुललेले असून परिसरात उत्साहाचे वातावरण पसरले होते.
ठिकाणी संपूर्ण देशभरामध्ये बालदिनाचा उत्सव सर्वीकडे मोठ्या जल्लोषात साजरा होतोय. आपली देशाची संपत्ती ही मुलं असतात, बालक असतात, हेच आपलं भविष्य आहे आणि हे भविष्य चांगलं घडावं यासाठी गेल्या अनेक वर्षाची तपस्या कामी आलेली आहे. आजच्या या दिवसाच्या निमित्तानं सर्व बालकांना आम्ही शुभेच्छा व्यक्त करू की तुम्ही सुदृढ राहायला पाहिजे, तुम्ही सशक्त राहायला पाहिजे, निर्भय राहायला पाहिजे. जर ह्या सर्व गोष्टी तुम्ही आत्मसात केला तर भारत नक्कीच समर्थ होईल आणि माननीय मोदी साहेबांच्या स्वप्नातला भारत घडण्याचं काम हे सर्व आपल्या भविष्यामध्ये दडलेलं आहे. आजच्या निमित्तानं सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
रॉबिन मढवी यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या या कामामुळे प्रभागातील नागरिकांचा सुविधा मिळवण्याचा मार्ग अधिक सुकर होत असल्याचे मत स्थानिकांनी व्यक्त केले.
नक्कीच सिवरेज लाईनचा जो महत्त्वाचा विषय मलनिसारण वाहिनी, त्याला 60 लॅक प्लस अशी निधी आहे व वॉटरसाठी 20 प्लस अशी निधी आहे. नक्कीच मेजरमेंटनुसार जितक्या असोसिएशन होतील तितक्या पूर्णत्वास नेण्याचा आमचा प्रयत्न आहे सिवरेजच्या मलनिसारण वाहिन्यांचा. व वॉटरची जी निधी आहे ती 500 प्रॉपर एक असोसिएशन त्याच्यातचा विषय आहे व मलनिसारण वाहिनीचा महत्त्वाचा विषय असल्याकारणास्तव त्याला जास्त निधीला प्राधान्य आपण दिलेलं आहे.
किती असोसिएशन यामध्ये सहभागी आहेत?
याच्यामध्ये 5 असोसिएशन होतील असा अंदाज आहे व मेजरमेंटनुसार जितकं होण्याचा प्रयत्न करेल व येत्या काही दिवसांनी नक्कीच आदरणीय लोकनेते गणेशजी नाईक साहेबांच्या आशीर्वादाने पूर्ण सेक्टर 8 व पूर्ण सेक्टर 5 व पूर्ण सेक्टर 7 याच्या फायली ऑलरेडी रेडी आहेत व त्याही पूर्णत्वास जातील. नक्कीच हा पूर्ण महत्त्वाचा विषय तुम्ही विचारलात. Navi Mumbai शहराचं नाव हे महाराष्ट्रात एक नंबरला आहे, परंतु अंतर्गत असलेल्या समस्यांकडेही आदरणीय लोकनेते गणेशजी नाईक साहेबांनी लक्ष दिलं व त्याच्या सूचना पालिकेच्या अधिकाऱ्यांना दिल्या. मलनिसारण वाहिनी लोकसंख्येच्या दृष्टी कारणास्तव, लोकसंख्या वाढल्या कारणास्तव त्याचा जास्त वापर होत होता व मलचं पाणी रस्त्यावर काही काही ठिकाणी वाहत होतं व त्याच्यामुळे कुठे ना कुठे शहराला, नागरिकांना त्रास होत होता. त्याच्याकडे पूर्ण लक्ष दिल्याबद्दल मी साहेबांचे आभार मानेन.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया रिपोर्ट, Navi Mumbai.
आपकी आवाज, आपकी खबर। जुड़े रहिए AwaazToday के साथ और सब्सक्राइब करना ना भूलें।